News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
केडगावात भूषणनगरात श्रीकृष्ण लीला कार्यक्रमात भाविकांचा महासागर. रक्तदानाने सजला श्रीकृष्ण लीला कार्यक्रम, युवा पिढीचा उत्साह डोळे दिपवणारा. शिवसेना संपर्क प्रमुख दिलीप सातपुते मित्रपरिवाराच्या वतीनं भूषणनगर येथे आयोजित श्रीकृष्ण लीला कार्यक्रमात दुसऱ्या दिवशी भक्तीचा महासागर उसळला. पाच हजारहून अधिक भाविकांनी उपस्थित राहून भगवान श्रीकृष्णाच्या लीलांचा अनुभव घेतला. वैराग्यमूर्ती उखळीकर महाराज यांनी आपल्या अमृतवाणीतून सांगितले की भगवान श्रीकृष्णांचा जन्म हा अधर्माचा विनाश आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी झाला होता. कार्यक्रमात परिसरातील नागरिकांच्या हस्ते महाआरती करण्यात आली आणि प्रत्येक भाविकाला दिलीप सातपुते व ओंकार सातपुते मित्रपरिवाराच्या वतीनं महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या आध्यात्मिक वातावरणातच सामाजिक बांधिलकी जपत अर्पण ब्लड बँकेच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले. तरुणांनी रक्तदान शिबिराला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत समाजसेवेचे नवे उदाहरण उभे केले. केडगाव परिसरात श्रीकृष्ण लीला कार्यक्रमाने भक्ती आणि सेवा यांचे अनोखे नाते जोडले असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळाले.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.